हाय मंडळी, कशा आहात तुम्ही? आहे बरे असाल तर मी पण बरी आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की मी रूम चेंज करणार आहे. तर आमची म्हणजे पॅकिंग सर्व झालेली आहे आणि आम्ही गावी जाणार आहोत राहायला. तर मी तुम्हाला दाखवते. एवढा पसारा झाला आहे, बापरे. रूम शिफ्टिंग करायचं बोललं तर खरंच बघा, मी अजून 2 दिवस झाले केससुद्धा विंचरलेले नाही आहेत, एवढं आम्ही कामामध्येच आहेत आणि त्यामुळे मला व्हिडिओसुद्धा काढायला टाईम भेटत नाही. सामान कसं पॅकिंग करायचं, काय करायचं. तर आज रात्री आम्ही गावी जाणार आहोत. तर बाकीचं मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेलच की मी कुठे राहायला जाणार आहे किंवा मी कोणता रूम घेतला आहे, सर्व काय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा हा पसारा, थांबा मी तुम्हाला दाखवते. अर्ध सामान भरलं आहे, अर्ध भरायचं बाकी आहे. हे बघा एवढं भरून ठेवलं आहे, बघू शकता. जानकी झोपली आहे. बाकीचं अजून भरपूर सामान भरायचं बाकी आहे. रूम खाली करणं not a joke, खरंच खूप वैताग येतो. नवीन घरात जायचं, परत ते सामान लावायचं, परत तेच तेच. काय करणार, पण करायला लागणार आहे ना. तर मी गावी काय काय करणार, सर्व सर्व गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि खरंच मला ते व्हिडिओसुद्धा बघायला खूप मज्जा येणार आहे. तर आता चला, मला जेवणसुद्धा बनवायचं आहे, मी जेवण बनवते आता. तर आम्हाला रात्री 10-11 वाजेपर्यंत निघायचं आहे. तर अजून खूप तयारी बाकी आहे, खूप पॅकिंग करायची आहे. काय कसं करावं काय समजत नाही. हे आता बाहेर गेले आहेत, त्यांनी येईपर्यंत मला स्वयंपाक करून घ्यायचा आहे. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्यामध्ये मी तुम्हाला मी कुठे जाणार आहे, कशाने जाणार आहे, सामान गाडीत टाकतं, म्हणजे खूप सर्व काही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ आमचा नक्की बघायचा. बाय.